आपल्याला टायर घ्यायचं आहे गाडीचं.
चला उतरा.
उतर, ते दरवाजा खोल ना. हे बाई, हे ना टायर खराब झालंय, बदलायचं आपल्याला, त्याच्यामुळे आणलंय इकडे दुकानामध्ये. नवीन दुकान झालंय हे माऊली टायर्स. इथं भेटलं तर बरं होईल आपल्या गाडीचं टायर. टायर आहे का आपल्याकडं
हो आहे ना.
wagon आरचं?
आहे ना.
कितीपर्यंत जाईल?
रेट काय पडतो?
अडतीसशे रुपयाला एक टायर.
अडतीसशे.
हो, योकोहामा कंपनीचा अडतीसशे रुपयाला एक टायर.
एम आर एफचं
एम आर एफ नका टाकू.
मग
योकोहामाला पाच वर्ष वॉरंटी.
बरं द्या मग. बसून मिळेल का स्टेपनीला?
हां,
चालेल द्या मग.
एकच टाकायचा का?
हा एक एक ती स्टेपनी खराब झाली ना.
बरं चालतं.
पुढे ये. हे बाई, हे टायर आहे ना याच्यात म्हणजे खराब झालंय.
फुगा आहे फुगा.
हा हे बघा हे. हा हा त्याच्यामुळे ते काही कामाचं नाही, काढून घ्या.
बेंड झालाय टायर.
जरा वेळ थांबशील ना शीतल? हा काही घाई नाही ना तुला?
हा नाही काही नाही, थांबू ना मग आता आलंय तर.
भरपूर गाड्यांचे टायर आहे ना इथं.
हम्म, आता झालंय वाटतं दुकान.
नवीन झालंय का दुकान हे?
नाही, इकडं शिफ्ट केलं, तिथं होतं पहिले.
पहिले कुठं होतं?
इथं चौदा नानाच्या शेजारी होतं.
मार्केट जवळ का?
नाही हो, इथे इकडं
हा हा. हे काय करताय?
टायर खोलतो.
टायर खोलण्याची पद्धत, टायर खोलण्याची पद्धत पहिल्यांदाच बघितली.
हा कोण
हा तेच ना, हाताने वेळ गेला असता. एक मिनिट नाही लागलो हा टायर खोलायला.
ॲटोमॅटिक ॲटोमॅटिक मशीन आहे.
हा ना, केवढंच मशीन आहे?
पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार. वा, हे काहीच कामाचं नाही राहिलं आता.
नाही, पूर्ण बेंड झालंय.
बेंड पण झालंय आणि तारा निघाले त्या. चालेल जाऊ दे.
तार खूप सेल होती त्याच्यामध्ये. फोन तुमचा वाजतोय का?
नाही नाही, त्याच्यात तार नाही खूप असली, त्याच्यात तारा पण निघाल्या आणि ते ना खालीवर झालंय, बेंड झालंय ते, त्याच्यामुळं ते काय उपयोग नाही.
नवीनच घ्यायला लागेल.
हा त्याच्यामुळं म्हटलं बदलून टाकू. ते पंक्चर पण निघाला ना त्याचं ते त्या दिवशी. त्या दिवशी कसं तरी सायकलचा पंप आहे ना, त्याने हवा मारली, मग आलो घरी.
हा ना,
माहिती का किती हाल झाले असते पंप नसता तर.
हो का?
आता नवीनच टाकून घ्या म्हणजे ना असं इमर्जन्सी काम नाही राहत.
हा मग
हे काय म्हणलं?
टार्गेट टार्गेट आहे, टार्गेट अलाइनमेंटचं टार्गेट आहे तो टायरसाठी लावतात.
काय होईल अलाइनमेंट करण्यासाठी?
हॅलो,
अगं गाडीचे चाक जे असतात ना, व्हील अलाइनमेंट म्हणतात त्याला, ते करून देतात ते.
हा. मी पहिल्यांदाच आले या दुकानात, टायरच्या दुकानात आयुष्यात पहिल्यांदा आले.
मी मी पाहिलं.
मला माहीतच नाही काही कसं टायर काय, त्या मशीन आहे ती पहिल्यांदाच पाहिली मी.
शीतल, हे थार गाडी माहिती आहे का तुला?
हा माहिती आहे ना मग.
तिचं टायर आहे बरं का हे.
हा, सांगितलं ना त्या दादाने आता.
तुमच्याकडं कुठल्या कुठल्या गाड्यांचे टायर मिळतात?
सर्व गाड्यांचे टायर आहे.
Total?
पिकअपपासून थार गाडी, त्याच्यानंतर स्कॉर्पिओ एन, स्विफ्ट, सर्व गाड्यांचे, वॅगनरचे पण,
अरे वा.
हे कायचे गाडीचेच आहे ना?
मोटरसायकलचे. हां, मोटरसायकलचे पण टायर. ही लाईन सर्व मोटरसायकलची, ही पण लाईन मोटरसायकलची. इकडं कार गाड्या, कमर्शियल गाड्या.
अच्छा
इकडे या ट्यूब आहे सर्व कंपन्यांचे.
अच्छा. आणि टायर आजच्या मी
इकडं बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरापर्यंत. हे ॲटोमॅटिक मशीन आहे हवा चेक करायचं. त्याच्यावर हां त्याच्यावर हवा चे सेट करून घेतली अगोदर आपण.
ऑटोमॅटिक. हां हां हां.
तेहतीस पाहिजे गाडीला, ती हवा सेट करून घेतली. आता आपण हवा चेक करून घेऊ.
मी चाळीस चाळीस ठेवत असतो हवा.
नाही, काही गरज नाही. गाडी फुल सस्पेन्शन डाऊन करेल चाळीसला. सदोतीस हवा होता.
हां हां.
हो, हे काय एवढं खोल खड्डा?
अगं इथं गाडी नेली का याच्यावर, या रॅम्पवर, इथं व्हील अलाइनमेंट करतात. म्हणजे गाडीचे जे टायर असतात, जे चाकं असतात ना, हे चारही चाकं व्यवस्थित करून देतात ते.
हम्म. असं आहे का?
हा म्हणजे ना ते व्यवस्थित केले का चाकं, मग गाडी ना व्यवस्थित चालते, एक साईड ओढीत नाही, टायर चाटीत नाही, टायर लवकर खराब होत नाही. आपलं टायर आलंय, ये इकडे. ते आपलं व्हील व्हील अलाइनमेंटचे किती घेतात हो?
व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंगचे चारशे रुपये.
चारशे. आता बघ हे टायर डिस्क मध्ये कसं बसवताय बघा. बघितलं?
हो.
ते काय ऑइल आहे काय पाणी?
त्याने शॅम्पूचं पाणी.
शॅम्पूचं पाणी.
म्हणजे सर
हा बसलं बघ.
हे हा.
हे काय करताय?
बॅलन्सिंग.
बॅलन्सिंग.
बसून घ्यायचे का?
हा, नाही नाही, गाडी ठेवू, बसवायचं काम नाही.
झालं का?
थोडं राहिलं आता, झालं सारखंच आहे आता. बघ, नवीन चकाचक टायर भेटला आता. आता चार पाच वर्ष काही ताण नाही ना. किती वर्ष वॉरंटी आहे?
पाच वर्षाची वॉरंटी येईल टायरसाठी, ऑनलाईन रजिस्ट्रेशन टायरला.
पाच वर्षे. तर मित्रांनो, आपल्या wagon r गाडीचं टायर या ठिकाणी मिळालं आहे आणि खूप योग्य दरात मिळालेलं आहे. आणि हे सायखेड्यातलं दुकान आहे माऊली टायर्स. तर या ठिकाणी व्हील अलाइनमेंट, व्हील बॅलन्सिंग, अजून काय काय या ठिकाणी केलं जातं ते या बोर्डवर लिहिलेलं आहे बघा. आणि त्यांचा मोबाईल नंबर पण आहे. कुणाला टायर वगैरे काही घ्यायचे असेल तर नक्कीच या दुकानवर या, तुम्हाला अतिशय योग्य दरामध्ये टायर वगैरे मिळतील. आता ते आम्ही जे टायर घेतलं त्याचं बिल पण यांनी केलेलं आहे. हे बिल दिलेलं आहे आणि जे टायर घेतलं त्याची पाच वर्षाची वॉरंटी आहे. आपल्याला या गाडीचं टायर अगदी दहा मिनिटाच्या त्यांनी आपल्याला बसवून दिलेलं आहे. घे हे बिल. निघायचं आता.
हा, चला ना.